क्राईमला गेला म्हणजे पाठवायला लागेल. जावई जोरात आला पाहिजे नाही.
थोडं मागे या, थोडं मागे या, थोडं थोडं मागे या.
निवेदन वाचून काका या ना. सतीश काका या. काल एक दुर्दैवी घटना शहापूरमध्ये संत तुकाराम महाराज चौकाच्या इथे महालक्ष्मी ज्वेलर्सच्या मालकावर झालेल्या गोळीबाराच्या संदर्भात आज सर्व तालुक्यातील व्यापारी मंडळ एक धास्तावलेलं आहे आणि पुढे पुढच्या कदाचित आमच्यावर ही वेळ येऊ नये आणि म्हणून सावधानतेचा इशारा म्हणून आज सर्वांनी कोणावर बळजबरी न करता सर्वांनी ठरवलं की ही वेळ दुसऱ्यावर येऊ नये म्हणून आज आपण एक दिवस आपली दुकानं बंद करून आम्हाला संरक्षण मिळावं. राहू दे, राहू दे, काय गरज नाही, काय हे काय गरज नाही.
राहून दे, राहून दे, राहून दे.
या इकडे.
एक एकच
परत शांत आहे. शहापूरमध्ये काल रात्री एक जीवघेणी हल्ला झाला आणि त्या हल्ल्यात महालक्ष्मी ज्वेलर्सचे मालक दिनेश चौधरी याच्यावर गोळीबार होऊन त्यांच्या उपचारादरम्यान आज सकाळी त्यांचा मृत्यू झाल्याची बातमी या ठिकाणी समजली. खरं तर या घटना आपल्या ग्रामीण भागात अशा होऊ नये. यापूर्वी सुद्धा एक वीस वर्षापूर्वीच्या आसपास गांधी ट्रेडर्सवर त्या ठिकाणी भर दुपारी व्हॅनमध्ये येऊन लूटमार करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी काही तीन चार दरोडेखोरांनी केला आणि त्यावेळेस ती गाडी पळत जा असताना ती गाडी ठोकल्या गेली आणि ते आरोपी कुठल्या तरी गवतात त्या ठिकाणी गेले. पोलीस जेव्हा कारवाई करतील तेव्हा करतील, परंतु त्या आरोपींना, त्या दरोडेखोरांना जनतेने ठेचून मारलं.
आज तीच परिस्थिती पुन्हा निर्माण करायची आहे का? आणि म्हणून या ठिकाणी पोलीस प्रशासन या ठिकाणी तुम्ही काम करताय, आम्ही तुमच्यावर आरोप करत नाही, परंतु साहेब आत्ता लोकसंख्या वाढली, बाजारपेठमध्ये दुकानं वाढली, ज्वेलर्सची दुकानं खूप आहेत. अशा वेळेस त्या ठिकाणी जे मुख्य चौक आहेत, संत तुकाराम महाराज चौक म्हणजे पंडित नाका असेल, शिवाजी चौक असेल, आशीर्वाद चौक असेल, अशा ठिकाणी संध्याकाळच्या रात्रीपर्यंत त्या ठिकाणी आपली पोलिसांची गस्त असली तर हे प्रकार त्या ठिकाणी टळल्या जातील आणि व्यापाऱ्यांना त्या माध्यमातून संरक्षण होईल. परंतु ही सर्व पोलिसांचीच काम आहे असं नाही, त्यासाठी आपण व्यापारी मंडळांनी त्या ठिकाणी अशा घटना होतात किंवा आपल्याकडं गिरायकांची वर्दळ असते, आपल्याकडं ट्रान्झॅक्शन किंवा टर्नओव्हर आपला जास्त असतो, तेव्हा आपण आपल्या दुकानाच्या बाहेर, दुकानाच्या आत सी सी टी व्ही हे कंपल्सरी आपण या ठिकाणी ठेवलंय. तर असे आरोपी पकडण्यासाठी किंवा आरोपीसुद्धा कुठे तर दरोडा डायरेक्ट करायला येत नाहीत, पूर्ण रेकी करतात. इथं सी सी टी व्ही आहे का, इथं लोक आहेत का, इथं पोलीस आहेत का, ही रेकी केल्यानंतर त्या ठिकाणी ते दरोडे टाकतात. परंतु यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी सतर्क राहायला पाहिजे. आणि म्हणून आज मी रात्रीच एस पी साहेबांशी बोललो, डी वाय एस पी साहेबांशी सुद्धा चर्चा केली, ठाकूर साहेबांशी सतत संपर्क आहे. तर हा बाजारपेठेत झालेला जो जीवघेणा हल्ला आहे आणि या हल्ल्यामध्ये निरपराध व्यक्तीचा त्या ठिकाणी जीव गेलेला आहे, या माध्यमातून व्यापारी मंडळ शहापूर हे आपल्याला या ठिकाणी एक निवेदन देत आहेत. ते निवेदन तुम्हा सर्वांना या ठिकाणी मी वाचून दाखवतो. प्रतिश्री पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन शहापूर, विषय महालक्ष्मी ज्वेलर्सच्या मालकावर झालेल्या गोळीबाराच्या संदर्भात. महोदय, शहापूर शहरातील भर बाजारपेठेमधील महालक्ष्मी ज्वेलर्स वरील झालेल्या गोळीबार हा शहापूर शहर शहर व व्यापारी वर्गामध्ये दहशत पसरवण्याचा भयानक प्रकार घडलेला आहे. या गोळीबारात महालक्ष्मी ज्वेलर्सचे मालक श्री दिनेश चौधरी यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्यामुळे नागरिक व व्यापारी वर्गांच्यात सुरक्षेचा प्रश्न उद्भवलेला आहे. पोलीस यंत्रणेने तातडीने वेळीच वेळीच छडा लावून या दहशतवाद पसरवण्याच्या गुंडांचा वेळीच बंदोबस्त करण्याची गरज आहे, नाहीतर भविष्यात अशा प्रकारचा धोका कायम राहू शकतो. या घटनेचा त्वरित तपास व्हावा, नाहीतर आम्हाला पुढे उग्र आंदोलन करण्याचे भाग पडेल. आपणास विनंती आहे की त्वरित आम्हाला न्याय मिळावा. आपला अध्यक्ष व्यापारी मंडळ शहापूर गौरीशंकर अग्रवाल. आणि त्याचबरोबर वाशिंद शहर यांचंही तशाच प्रकारचं निवेदन आलेलं आहे की ते शहापूर पोलीस स्टेशनला आपण दिलेलं आहे. तसं ज्या ज्या मग कसारा असेल, किन्हवली असेल किंवा वाशिंद असेल, तर प्रत्येक पोलीस स्टेशनला त्या त्या शहरातील व्यापारी मंडळाने त्यांना त्या ठिकाणी निवेदन दिलं पाहिजे.
त्याचबरोबर शहापूर ज्वेलर्स असोसिएशनच्या माध्यमातून सुद्धा याबाबतचं निवेदन आपल्या पोलीस स्टेशनला आलेलं आहे आणि म्हणून या संदर्भात आपण पोलीस बंदोबस्त वाढवण्यासाठी आपण काय कराल. त्याचबरोबर ज्वेलर्सवाल्यांनी या ठिकाणी त्याच्यात नमूद केलेलं आहे की अठ्ठेचाळीस तासानंतर शहापूर काय या घटनेची सरकारी दरबारी नोंद घेऊन तातडीने पुढील अठ्ठेचाळीस तासाच्या आत या गंभीर गुन्ह्याची आरोपींना अटक करून कायदेशीर कारवाई करावी ही विनंती. अन्यथा अठ्ठेचाळीस तासानंतर शहापूर शहर व आजूबाजूचे परिसर व्यापारी बेमुदत बंद ठेवतील, याची संपूर्णपणे जबाबदारी शासनावर राहील. या संपूर्णपणे जबाबदारी पडछम संपूर्ण तालुक्यात काय पडसाद पडसाद संपूर्ण तालुक्यात उत उमटतील. या घटनेची शहापूर शहर ज्वेलर्स असोसिएशनचा जाहीर निषेध करत आहे. तुम्ही सही करून द्या.
सही सही करून द्या.
त्या त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाच्या वतीने सुद्धा या ठिकाणी व्यापारी मंडळांना पाठिंबा देणारं पत्र दिलेलं आहे. व्यापारी मंडळ सोने चांदी व्यापारी काल झालेल्या दुर्दैवी हल्ल्यात भारतीय जनता पार्टी शहापूर तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध. या हल्ल्यात मृत्यू पडलेल्या दिनेश कुमार चौधरी यांच्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. पोलीस प्रशासनाने त्वरित या प्रकारचा तपास लावून आरोपींना कठोर शासन करण्यात यावे. व्यापारी बंधूच्या बंदला मोर्चा आमचा सक्रिय पाठिंबा आहे. खरं म्हणजे भा या भारतीय जनता पक्षाने पत्र दिले असेल तरी या तालुक्यातल्या सर्वच राजकीय पक्षांचा जाहीर पाठिंबा या घटनेला आहे. आणि या संदर्भात आदरणीय पोलीस प्रशासन आपण त्वरित या संदर्भात आपण पुढची कारवाई काय कराल, या आरोपींना किती तासात आपण अटक कराल आणि पुढची पुढं घटना होऊ नये आणि म्हणून आपण काय खबरदारी घ्याल याचं जर आम्हाला माहिती दिली तर नक्कीच आमच्या व्यापारी मंडळाचं समाधान होईल आणि ते निर्धास्त राहतील किंवा नाहीतर पुन्हा ते भीतीच्या वातावरणात या ठिकाणी राहतील.
साहेब, काल जो गोळीबार झालेला आहे त्या संदर्भात आपण व्यापाऱ्यांना आणि नागरिकांना काय आवाहन कराल?
सगळ्या व्यापारी मंडळांना सगळ्या व्यापारी मंडळांना जे इथे सगळे सदस्य पदस्य पद पदाधिकारी सगळे हजर आहेत, तर यांना मी एवढंच सांगू इच्छितोय की आमच्या पोलीस स्टेशनच्या आणि जिल्हास्तरीय सगळ्या ज्या आमच्या टीम्स तयार करण्यात आलेल्या आहेत, रात्रभरापासून सगळ्या टीम्स पूर्ण जिल्हाभर जिल्ह्याच्या बाहेर गेलेल्या आहेत आणि लवकरात लवकर आम्ही आरोपीला अटक करत आहोत. हे आश्वासन मी तुम्हाला देतो.
अटक झाली पाहिजे, नाहीतर व्यापारी मंडळ कसारा वाशिम सर्व पक्षाची वतीने या घटनेचा निषेध म्हणून आणि व्यापारी मंडळाला पाठिंबा म्हणून सर्वांनी पत्र दिलेले आहे.
घडलेला आहे तो दुर्दैवी आहे. काल रात्रीपासूनच आपण यावर काम करून लवकरात लवकर जे आरोपी आहे त्यांचा शोध घेऊन त्यांना अटक करू. सर्व व्यापारी व्यापारी मित्रांना माझं आवाहन आहे आणि विनंती आहे की आपण प्रत्येकाने आपलं दुकान जे आहे त्याच्या सुरक्षेसाठी C C T V camera बसवलेला आहे, ते पूर्ण फक्त शटरकडे लावलेले आहे. तर आपण ही घटना एक हे समजून सगळ्यांनी जरा रस्त्याकडे कॅमेरा लावावे. कुणी गुन्हेगार जेव्हा येतो तो डायरेक्ट आपल्या शटरवर कधीच येत नाही, तो रस्त्याने येत असतो. असा प्रकार घडला की मग आपल्याला ते डिटेक्शनच्या कामी मदत होते. काल फक्त एकच दुकान आहे, त्यांनी जो कॅमेरा कव्हर केलेला होता तो रस्ता कव्हर करणारा होता. त्यातनं जे काय आपल्याला फुटेज मिळालं आहे त्यावर आपण काम करतोय. लवकरच आपण आरोपींचा शोध घेऊ. तर सगळ्यांना माझी विनंती आहे की आपलं एकही दुकान असं नसावं की ज्याने रस्त्यावर कॅमेरा लावलेला नाही आहे. रस्ता कव्हर करा. तुम्ही शटर कव्हर केलेला आहे. मी काल सगळे कॅमेरा बघितले, सगळे कॅमेरा फिरलो, सगळे शटर कव्हर करतात, मग ते आम्हाला काहीच हे होत नाही ना, बरोबर, क्लू भेटत नाही.
मीटिंग घेऊन पण सगळे जे ज्वेलर्स असोसिएशन आहे,
मागे या संदर्भात मीटिंग झालेली आहे. कॅमेरा बसवायला काय फार खर्च येत नाही बघा, पण काय होतं आपल्या शेजारी किंवा अजून एखाद्या शेजारी कुणाकडे गुन्हा घडला तर तो आरोपी कुठे कुठे गेला तसं आम्हाला ट्रेस करता येतं.
तुमच्या तुमच्या हद्दीतले जे पोलीस स्टेशन आहेत त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतले जे व्यापारी मंडळ आहेत त्या प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक एक बैठक घ्या आणि तशा प्रकारची सूचना करा.
सर, बैठका झालेल्या आहेत, सगळ्यांना माहिती आहे.
मी स्वतः मी स्वतः सांगितलेलं आहे. मी आल्यापासून चार बैठका घेतल्या. ज्वेलर्स असोसिएशनला विचारा,
एक कॅमेरा एक कॅमेरा सर्वांनी शहापूर प्रत्येक
नाही साहेब,
ज्वेलर्स असोसिएशनचे सगळे विचारले.
दुकानदाराने एक कॅमेरा शहापूर शहरासाठी म्हणून आहे ना लावावा.
नाही नाही आपल्या बैठका झाल्या, पण आम्ही पण तेव्हा निवेदन दिलं होतं की तुमचं पेट्रोलिंग सकाळी दहा ते दुपारी
त्यांचा एक साहेब.
एक मिनिट, एक मिनिट, एक एक बोला.
एक आणि संध्याकाळी साडेचार पाच.